नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. निलंग्यात सर्वोच्च न्यायालयाच्या त्या घटनेचा मूक मोर्चा काढून निषेध. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर न्यायालयात एका वकिलाने बूट भिरकावला. या घटनेमुळे देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान असलेले सरन्यायाधीश भूषण गवई हे दलित असल्याने असा प्रकार घडला. त्यामुळे देशाच्या सर्वोच्च पदाचा अवमान झाल्यामुळे निलंगा येथे बहुजन समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला.
नाही, हा विषय नुसत्या पाठिंब्यापुरता नाही. काँग्रेसचा तर पाठिंबा आहेच, त्याच्यात शंकाही नाही, परंतु हा राष्ट्राभिमानी, या देशावर संविधानावर प्रेम असणाऱ्या प्रत्येकासाठी, ह्या देशाची न्यायव्यवस्था अबाधित राहावी अशी भावना असणाऱ्या प्रत्येकासाठी हा अपमानाचा विषय आहे. हे षडयंत्र आहे मनुवाद्यांचं. एक हरामखोर उठतो, अहो कोणी इंग्रजाच्या सुद्धा जजवर अशा प्रकारचा बूटफेकीचा हल्ला केला नाही आणि सर्वोच्च न्यायाधीशाच्या वर बूट फेकतो. ही जी वृत्ती पोचली चालली आहे गेल्या 10-15 वर्षापासून, हा त्या RSSच्या कार्यक्रमाला भूषण गवई साहेबाच्या आईनं जायला नाकारलं, त्याचा उगवलेला हा सूड आहे आणि ही हरामखोरी आहे, हा देशद्रोह आहे. ह्याला पायाखाली घालून काच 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 तुडवलं पाहिजे, चिखल झाला पाहिजे याचा, अशी ही लायकी आहे. आणि ह्यालाच नाही तर ही तर तुच्छ आहे, ही तर सुपारी घेतलेला एक एजंट आहे, ह्याला सुपारी देणार आहे ही असेल, ती मस्जिदीत घुसतो म्हणणारा नितेश राणे असेल, हे कुत्रे कोण पोसलेलं आहे? ह्या कुत्रे पोसणाऱ्या कुत्र्याच्या मालकाला ठेचायची वेळ आली आहे. हा एल्गार निलंग्यातल्या बहुजन समाजानं आज इथं दिलाय. सरकारला नीट सांगणं आहे की तुमच्याच आशीर्वादानं हे नाटकं चालू आहेत. बाबासाहेबांचा, घटनेचा आणि भूषण गवई हे आमचा अभिमान आहे, आमचं भूषण आहे देशाचं. एक सर्वसामान्याचा, बहुजनाचा, गरिबाचं लेकरू आज सर्वोच्च ठिकाणी गेले. ही पोटशूळ तुमच्या पोटात आहे. ह्या पापातून तुम्ही जी नाटकं करताय ह्याच्याबद्दल तुम्हाला ठेचण्याची वेळ आली आहे. आज निवेदन देऊ आमच्या नादाला लागू नका, तुमचा भीमा कोरेगाव झाल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी हा मूक मोर्चा हा भूषण गवईवरती जो बूट फेकण्याचा हा भ्याड हल्ला झालेला आहे, तो हल्ला गवईवर नसून जर गवई साहेबांना जर बाजूला सरकवलं तर ह्या संपूर्ण भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या न्यायालयांचा तो अपमान आहे आणि तो अपमान करणारा हा वेडसर जो तिवारी आहे, त्या तिवारीचा आम्ही जाहीर निषेध करून त्यांना अटक करण्यात यावी, त्यांना त्यांचं भारतीय नागरिकत्व रद्द करून त्यांना देशाच्या बाहेर हाकलण्यात यावं. कारण असे माथेफिरू जर या देशामध्ये तयार झाले तर इतर लोकांची ताकद वाढणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारची ही घटना घडणार आहे. आम्हाला दुःख याचं आहे की या देशाला स्वातंत्र्य म्हणून 70-75 वर्ष झालं, पण हा बूटफेकीचा प्रकार झालेला नाही. परंतु त्या खुर्चीवरती एक बौद्ध माणूस बसला, त्याच्यावरती तो बूटफेक केली, त्याचा आम्हाला तीव्र दुःख आहे. त्याचा निषेध करण्यासाठी मी आजचा मोर्चा आयोजित केलेला आहे.
हा वंचित बहुजन आघाडी या मूक मोर्चाला पाठिंबा दर्शवते. वंचित बहुजन आघाडीची नेहमीच भूमिका संविधानासोबत वंचित बहुजन आघाडीची आमची भूमिका आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर नेहमीच कायद्याला धरून प्रत्येक तळागाळातील वंचित लोकांना न्याय देण्यासाठी प्रसंगी स्वतः कोट घालून न्यायालयात हजर राहतात. याचा अपमान झालेला आहे, गवई साहेबांचा अपमान झालेला नाही, हा भारत देशावर फेकलेला बूट आहे, याचा इथं आम्ही जाहीर निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीला या देशाबाहेर घालवलं पाहिजे यांच्या मताला मी सहमती देते. आणि अशा प्रवृत्तीला जो पोचणारी जी इथली वृत्ती आहे ती वृत्ती इथली नष्ट झाली पाहिजे, अशी मी इथं तमाम आमच्या बहुजनामार्फत भावना व्यक्त करते. आणि परत एकदा महिला या नात्यानं या ज्या संविधानाचा जो अधिकार मिळालेला आहे त्या अधिकारामुळे मला ही संधी मिळालेली आहे, अशा अधिकाराचं परत इथं हनन होणार नाही अशी इथं मी विनंती करते.